नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. हा मसालेभात करणार आहे मी. तर हा रेशनच्या तांदळाचा भात आहे. माझ्याकडं बासमती किंवा बिर्याणीचा तांदूळ नाही आहे, त्याच्यामुळे मी रेशनच्या तांदळाचा भात केला आहे. तर बघा, इकडं काही खडे मसाले जे शिल्लक असतील ते घेतलेत. धनं, लवंग, मिरं, दालचिनी आणि तमालपत्र अशा याची पावडर करून घेतली. आणि कांदा, टोमॅटो, वाटाणा, खोबरं, मिरची, कोथिंबीर, लसूण असं इकडे घेतलेलं आहे. याचं वाटण बनवायचं आहे. इकडं तोपर्यंत गॅस पेटवला आहे, कुकर ठेवला आहे गरम करायला. 2 पळ्या तेल घातले त्याच्यात आणि तेल गरम झालं की फोडणी करायची आपल्याला. वाटण थोडं जाडसरच वाटून घ्यायचं, लय बारीक करायचं नाही. इकडं जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी चांगली तडतडली की मग चांगली फोडणी बसती. त्याच्यात पुन्हा 2-3 मिरच्या टाकून घेतल्या, तमालपत्र टाकून घेतले, जरा हलवून घेते. चांगली फोडणी बसायला पाहिजे. त्याच्यात थोडा कांदा कापलेला घातला आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा चांगला लाल होईपर्यंत. मग अशी बनवलेलं वाटण घातलं आहे त्याच्यात. वाटण थोडं जाडसर कुटायचं, मिक्सरला फिरवायचं, दाताखाली आलेलं की चांगलं लागतं ते. ते वाटण परतलं, टोमॅटो घातला आहे. टोमॅटो पण चांगला परतायचा आहे. टोमॅटो परतला की वाटाणा घालू. वाटाणा मी फ्रीजमध्ये फ्रोझर करून ठेवलेला तोच घेतला आहे. तुमच्याकडं ताजा भेटला तर घ्या. वाटाणा परतला, मसाले टाकलेत, गरम मसाला टाकला, आपण पावडर करून घेतली होती ती, तो टाकला आहे मसाला, हळद टाकली आणि बिर्याणी मसाला टाकला आहे थोडा. हलवून घेऊ चांगलं. छान होतो रेशनच्या तांदळाचा भातसुद्धा. इकडे तांदूळ धुवून घेतलेत ते घालते मी. आणि तांदूळ सगळं एकजीव करायचं, त्याच्यात मसाले सगळं लागलं पाहिजे तांदळाला. तांदूळ चांगला हलवून घेऊ. बघा, तांदूळ चांगला हलवलं ते. मीठ घातले चवीनुसार आणि मिक्सरच्या भांड्यातच पाणी ओतून थोडं पाणी ओतलं आहे त्याच्यात. आता मी पाहिजे थोडं पाणी ओतून घेते. रेशनचा तांदूळ शिजायला थोडं जास्तच पाणी लागतं, आपापल्या अंदाजाने करून घ्यायचं. बघा, 2 शिट्ट्या काढून घेतल्यात. आपला मस्त भात तयार झाला आहे. मसाले भात मस्त वास येतोय, गरम मसाल्याचा वास मस्त येतोय. आता याच्यावर आपल्याला थोडंसं ओलं खोबरं आहे माझ्याकडं, ते टाकून घेते आणि कोथिंबीर वरनं टाकते थोडी, चांगलं दिसावं म्हणून. तूप पण टाकलं आहे बघा, 1-2 चमचे तूप टाकते. मी आजच तूप केले हे, त्याच्यामुळं असं दिसतंय ते.
खोबरं टाकलं आता. पापड पण भाजून घेतला आहे मी तोंडी लावायला. आणि कांदा, लोणचं असेल तर लोणचं घ्या. आवडलं तर लाईक आणि